मानखुर्दचा वॉर्ड क्रमांक 135, जो जुना 133 आणि 137 मिळून बनलेला हा वॉर्ड आहे. PMNG कॉलनीपासून ते मंडाला ट्रान्झिट कॅम्पपर्यंतचा हा संपूर्ण वॉर्ड आहे. या वॉर्डामध्ये 10 वर्ष समाजवादी पार्टीची सत्ता राहिलेली आहे. त्यापूर्वी काँग्रेसची सत्ता होती. विशेष म्हणजे गेल्या टर्ममध्ये समाजवादी पक्षातून निवडून आलेले शांताराम पाटील यांनी आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे यावेळची निवडणूक अधिक रंजक असणार आहे. पण या वॉर्डातली कामं काय झाली आणि काय नाही झाली हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या वॉर्डाचा साधारणपणे 70 ते 80% भाग हा स्लम एरिया आहे. त्यामुळे अगदी बेसिक डेव्हलपमेंटल इश्यूज आहेत ते इथे अजूनही तसेच असल्याचं पाहायला मिळते. काय प्रश्न आहेत हे इथल्या वेगवेगळ्या पक्षांकडून आपण ऐकून घेणार आहोत. माझ्यासोबत शिवसेना आहे, माझ्यासोबत काँग्रेस आहे, माझ्यासोबत राष्ट्रवादी आहे. आपण संधी देणार आहोत शिवसेनेला, कारण सत्ताधारी नगरसेवक शांताराम पाटील ते आता शिवसेनेमध्ये गेलेले आहेत आणि महापालिकेमध्ये सुद्धा शिवसेनेची सत्ता राहिलेली आहे. त्यामुळे मी शिवसेनेकडे जाते. गेल्या 5 वर्षामध्ये कुठली कामं झाली आणि कुठली कामं बाकी राहिली?
माननीय नगरसेवक शांताराम पाटील यांनी समाजवादीमधून सुद्धा खूप मोठी कामं केलेली आहेत. त्यांनी विशेष करून पद्मानगर वगैरे झोपडपट्टी एरियामध्ये आहे, तर ते रोड, संडास, ड्रेनेज, गटार याची सर्व कामं त्यांनी केलेली आहेत. त्यामुळे त्यांचं त्या विभागामध्ये चांगलं काम आहे. त्याचप्रमाणे त्यांनी PMGP कॉलनीमध्ये पण सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. पेवर ब्लॉक, सेवरेज लाईन आणि पाण्याच्या समस्या बी बऱ्याचशा सोडवलेल्या आहेत. अशा प्रकारे त्यांनी या विभागामध्ये समाजवादी पक्ष आणि शिवसेनेत पदार्पण झाल्यानंतर शिवसेनेमध्ये पण काही चांगलं काम केलं PMJP कॉलनीमध्ये. आता तो PMJP colony हा एरिया त्यांच्या वार्डामध्ये जरी राहिला नसला तर त्यांनी तिथं काम चांगलं केलेलं आहे. आणि बऱ्याच ते सर्वसाधारण खालच्या तळातल्या लोकाला समजून घेऊन त्यांचे सगळ्यांचे प्रश्न सोडवित असतात.
सोडवलेले.
हो.
त्यांचं म्हणणं आहे की सपात असले तरी काम चांगलं केलेलं आहे, तळागाळातल्या माणसांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. काय विरोधकांचं म्हणणं आहे, क्या कहेंगे की क्या काम हुए हैं, क्या नहीं हुए हैं?
मैडम, मैंने शांताराम पाटिल जी को PMGP की गटर बहुत बार दिखाई जो आज तक उन्होंने नहीं बनाई. PMGP की गटर बिल्डिंग नंबर 11 12 के बाजू में इतना है कि आदमी अंदर चला जाएगा, लेकिन उन्होंने गटर बना के नहीं दिया, जबकि वो मेरे मित्र हैं अच्छे. मैंने उनको कई बार दिखाया कि PMGP gutter बनाइए आप, हम यहाँ रहवासी हैं आके, उन्होंने बना के नहीं दिया आज तक. आप आज भी देख सकती हैं.
गटरचे प्रश्न सुटलेले नाही आहे असं तुम्ही म्हणता?
हाँ, क्लियर.
पण मी परत आता राष्ट्रवादीकडे जाणार आहे. काय म्हणणार?
जर शांताराम पाटील यांनी जर समाजवादीमधून जर काम केलं असतं तर त्यांना समाजवादी पक्ष हा त्यांना सोडावा लागला नसता. समाजवादींना त्यांना रिपीट नगरसेवक म्हणून त्यांना वापस उभा केला असता. पण त्यांना त्यांना पळून जाण्याची काय गरज पडली? त्यांनी शिवसेनेमध्ये का गेले ते?
त्यांना समाजवादी पक्ष का सोडावा लागला? त्यांनी एवढी जर कामं केली असं म्हणतात ते, मग त्यांना समाजवादी नुसतं सोडली त्यांनी, त्यांना त्यांच्या पक्षाने त्यांना परत तिकीट दिली असती, परत तिकीट त्यांना उभा केला असता. त्यांना त्यांना शिवसेनेत जाण्याची का गरज पडली? ह्याच्यासाठी पडली का शिवसेनेत जेणेकरून तो शिवसेनेत गेला की जेणेकरून आम्हाला तो तो वार्ड जो शिवसेना जाईल आणि एका दुसऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडून 20 लाख रुपये घ्यायचे आणि त्याला तिकीट द्यायची, विकायची, ह्याच्यासाठी ते शिवसेनेत गेले का?
नाही नाही, आपण ते भ्रष्टाचाराच्या आरोपांबद्दल बोलू, पण त्यांचं म्हणणं असं आहे की पक्षाने त्यांना हाकललं म्हणून ते शिवसेनेमध्ये आले. काय सांगाल तुम्ही?
हाँ मैडम, यहाँ पे 10 साल से ऊपर कांग्रेस काम किया और उसके बाद उनके शासनकाल में सिर्फ झोपड़े तोड़े गए और कोई विकास का काम नहीं। उसके बाद समाजवादी का सत्ता आया। 5 साल के पहले जो नगर सेवक थे उन्होंने थोड़ा बहुत काम किया। उसके बाद जो दूसरे नगर सेवक आए उन्होंने स्लम एरिया में एक पैसे का काम नहीं किया। यहाँ तक अगर कोई लेटर लेने जाता तो पूरा उसका बायोडाटा उनको देना पड़ता है, कोई काम नहीं हुआ। हाँ, इसी उम्मीद पे अभी तक स्लम में ना तो गटर का काम हुआ, ना नल का काम हुआ और ना लाइट का काम हुआ, कोई काम नहीं है। सत्ताधारी आए और गए,
ओके, आपका कहना है की काँग्रेस और सपा दोनों ने कुछ काम किए नहीं.
कुछ काम किए नहीं.
त्यांनी अतिशय रॅशनल मत जे आहे ते मांडलेलं आहे. मी काँग्रेसकडे येणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस सपावर आरोप करतोय, पण काँग्रेसने पण त्यांच्या कालखंडात काय केलं, काय सांगाल?
मैम, 2002 से लेकर 2007 तक माननीय वेलुस्वामी नायडू यहाँ कांग्रेस के नगर सेवक थे। जो पट्टापुरम मंडाला सेमिनरी आता था, उनका बसाया हुआ ये then है। उनकी वजह से मंडाला में जो रहवासी रह रहे हैं, मैं मंडाला में जो लोग गरीब लोग रह रहे हैं, उन्होंने रोड बनाया। मैं खुद उनके साथ रहता था हर वक्त। उसके बाद समाजवादी के नगर सेवक बने, वो 10 साल में उन्होंने कुछ विकास नहीं किया। हमारा बनाया हुआ वो रोड है वेलुस्वामी नायडू के, उन्होंने 12 इंच की पानी की पाइपलाइन, रोड, गटर उन्होंने बनाए, उसी वक्त के बने हुए हैं। दोबारा कुछ बना नहीं वहाँ पे, सिर्फ कंस्ट्रक्शन होते हैं, वो कोई प्रॉब्लम नहीं है हमारे को उससे, लेकिन काम उन्होंने ही किया था पहले।
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कामं केले.
नहीं, काय काम नहीं किए। जो भी काम हुआ वो समाजवादी पार्टी के जो नगर सेवक थे उन्होंने कहाँ से फंड लाके जो मंडाला के इशू है, गलियों में नाली, गटर यानी लादीकरण जो भी किया उन्होंने किया। उसके बाद जो शांताराम जी आए वहीं पे स्टॉप कर दिया, कुछ भी नहीं काम हुआ। यानी समाजवादी जो 5 साल रही वहाँ पर भी काम नहीं हुआ।
मी राष्ट्रवादीकडे जाणार आहे. सेनेचं आणि सपाचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या काळात काम केलं, एकमेकांवर ढकलाढकल करते. तुमचं म्हणणं?
आता ठीक आहे, आमचे मित्र म्हणतात की वेलुस्वामींनी काम केलं. वेलुस्वामींनी एकच काम केलं, गरीब लोकांना झोपड्या बांधून बांधून दिल्या, त्यांच्याकडून पैसे घेतले, जे काय 2-4 लाख रुपये त्यांनी झोपड्या विकल्या गेल्या. आणि ज्या वेळेला ते गरीब लोक त्यांना पाणी मागण्यासाठी गेले तर त्यांना असं सांगतात की आम्ही त्या नळामध्ये पाणी नाही तर आम्ही काय मुतायचं का म्हणून, असे त्यांचे वर्ड आहेत ते वेलुस्वामीचे. जर असे जर पद्धतीचं ते जर काम करत असतील आणि असा जर नगरसेवक एरियाला जर मिळत असेल, लोकांना जर मिळत असेल तर लोकांचं दुर्भाग्य आहे.
जे काय त्यांनी काम केलं, जर काम केलं त्यांनी दाखवावं ना कुठे काम केलं त्यांनी. गटर भरलेला आहे, नाले भरलेले आहेत, लोकांचे पाण्याचा प्रश्न तसाच आहे, झोपडपट्ट्या वाढायला लागल्या, ते वाढल्या कोणामुळे? हे त्यांच्याचमुळे वाढलेले आहेत. आणि सांगतात की आता पाणी कुठे आहे तर त्यामध्ये नळामध्ये मुतायचं का, असं त्यांचे वर्ड आहे ते वेलुस्वामीचे.
या वाक्यावरून राष्ट्रवादीच्या मध्ये अनेक त्यांच्यावर आरोप झाले, राष्ट्रवादी गोत्यात आली होती, पण इथे दुसऱ्या पक्षाने हे वाक्य वापरलेलं आहे. मी काँग्रेसकडे जाणार आहे.
मैम वो 10 साल पहले के नगर सेवक थे, इस अभी 10 नगर सेवक नहीं है, 2 साल 2 टाइम से यहाँ समाजवादी का नगर सेवक है, तो उनका सवाल ही नहीं आता है। अभी वो बहुत बुजुर्ग भी हो गए और हमें यहाँ से हमसे बात कीजिए, हमें चुन के देने के बाद हम वो सब काम करेंगे यहाँ।
ठीक आहे, ठीक आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मान्य आहे आम्हाला, म्हणजे तुम्ही मान्य करताय का तुमच्या नगरसेवकाच्या काळात हे कामं झालं नाही?
नहीं, नगर सेवक के टाइम पे मैं खुद बोल रहा हूँ ना, मैं खुद साथ में रहता था, वो रोड मेरे टाइम का बना हुआ है, मैं खुद जाके रोड बनवाया हूँ।
उनका कहना है उन्होंने जो आरोप किए वो 10 साल
नहीं ठीक है मैम, वो देखो कोई वार्ड होता है, एक आध वार्ड ऐसा हुआ होगा, लेकिन अभी तो ऐसा कुछ नहीं है, हर कंटिन्यू वो वहाँ ही रहते हैं उसी वार्ड में उनके।
तो अभी आपका कहना है कि जो हुआ वो जाने दो, जो हमें आगे वोट दीजिए.
लेकिन उन्होंने कोई भ्रष्टाचार नहीं किया है, नॉट भ्रष्टाचार
हाँ, लेकिन उन्होंने जो आरोप किए, झोपड़ी जो बेची गई है,
नहीं, कोई झोपड़ी बेची नहीं गई है किसी को मैम, कोई नो नो नो, तोड़ी भी नहीं गई और ना बेची गई।
नहीं,
अगर तोड़ी गई होती तो आज लोग कैसे रहते मैम?
3600 लोग बेघर हुए.
नाही, सपाचं काय म्हणणं आहे?
मी सपाच नाही, मैं कुणीच्या पार्टीचे नाही, मी सामाजिक कार्यकर्ता है. ये 3600 घर इनके शासनकाल में तोड़े गए और इन्होंने पानी के नाम पर कहना नहीं चाहिए, पेशाब का नाम लिया कि मैं पेशाब पिलाऊंगा.
यांचं मॅडम एकच आहे झोपड्या.
शर्म की बात है, एक नगर सेवक अपने बस्ती के लोगों को इस तरह का बात आप शब्द बोल रहे हैं.
काय म्हणणं आहे तुमचं?
मैडम, वहाँ पे फिलहाल अगर नगर सेवक को ढूंढना तो ऐसी परिस्थिति निर्माण हो गई है कि रेती, सीमेंट और सरिया निकाल दीजिए, नगर सेवक खुद खुद पहुँच जाएंगे। इन लोगों ने सिर्फ 5 साल में कलेक्शन किया है, डेवलपमेंट के नाम से इन्होंने कुछ भी नहीं किया है। इस 70% स्लम एरिया है, वहाँ का आप जाके देखेंगे आज रोड नहीं है, लोगों के पास शौचालय नहीं है, लोग बेघर होके पॉट लेके, औरतें, शर्मनाक बात है कि आज औरतें हमारी बहनें पाट लेके रोड में जाती हैं, उनके पास शौचालय की व्यवस्था नहीं है।
महत्वाचा मुद्दा उपस्थित केला. मी काँग्रेसकडे जाणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की शौचालयाचा प्रश्न जो आहे तो अजून सुटलेला नाहीये. काँग्रेसने त्यांच्या कार्यकाळामध्ये काय काय प्रयत्न केले?
मॅडम, तसं पाहिलं तर 135 जो नवीन वॉर्ड झाला आहे तो 137चा काही भाग, जिथे नगरसेवक सुनंदा लोकरे आणि त्यापूर्वी विठ्ठल लोकरे नगरसेवक होते. तर आमच्या ह्या प्रभागामध्ये म्हाडा कॉलनी आणि मोहिते पाटील नगर हे दोन भाग फक्त 135मध्ये गेलेले आहेत. तर म्हाडा कॉलनीचा विषय घेतला तर म्हाडा कॉलनीची पूर्वी अशी परिस्थिती होती की 2 आणि 2.5 लाख रुपये एवढीच रूमची किंमत होती 2007 साली. पण ज्यावेळी नगरसेवक लोकरे निवडून आले त्यानंतर जी कामं झाली, जी विकास कामं झाली, MMR
माझा मुद्दा असा आहे की नवीन वॉर्ड झाले त्याबद्दल आपण बोलूया, पण त्याच्यामधला जो जुना वॉर्ड आहे ज्यामध्ये नगरसेवकांनी काम केलंय, त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसने ना सपाने दोघांनी शौचालयाचा जो प्रश्न आहे, शौचालयांचा जो प्रश्न आहे त्याचा महिलांना त्रास होतो, त्यासाठी तुम्ही काय केलं?
जुन्या मॅडम, तेच म्हणतो, आमचा 137 बद्दल मी बोलतो, जो 135 मध्ये आता आलेला आहे. 137 मध्ये MSDP कडून दोन दोन माळ्याची शौचालय आम्ही बनवली. मोहिते पाटील नगरला शौचालय बनवलं.
शौचालय बनवले याच्यासाठी की त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना त्यांचे पैसे मिळावे आणि एका एका जो कस्टमरकडून हे लोक 2-2 रुपये घेतात. एक जर अशा पर डेला कमीत कमी किती लोक बाथरूमला जातात, जर तुमचं कॅल्क्युलेशन केलं तर हा लाखोचा भ्रष्टाचार आहे.
कुछ भी डेवलपमेंट के नाम पर मैडम कुछ भी नहीं बोलना मैडम, स्थानिक लोगों से
ते लाखोचा भ्रष्टाचार आहे. 2-2 रुपये, अरे पब्लिककडून तुम्ही संडासचे पैसे घेता, पण पब्लिककडून संडासचे पैसे घेता तुम्ही लोक. अरे तुमची नगरसेवकाची लायकीच नाही खरं बघायला गेलं तर. 2 रुपये बाथरूमला जाणाऱ्या लोकांकडून 2, अरे फुकट द्या ना तुम्ही.
दुर्भाग्यपूर्ण बात है।
तुम्हाला शासनानं
पण एक त्याच्याकडून त्याच्याबद्दल त्यांचं उत्तर आपण घेऊया. पण शौचालय सगळीकडे पोहोचलेत का तितक्या प्रमाणात?
कसले शौचालय कुठे पोहोचले?
नहीं मैम, नहीं
अहो शौचालय पोहोचले कुठे दाखवा ना आम्हाला. कसले शौचालय? शौचालयासाठी बनवले त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्या लोकांना पैसे मिळावं, रोजगार चालावा ह्यासाठी मिळालेत. आणि म्हाडा कॉलनी, म्हाडा कॉलनी ही ॲक्च्युली महानगरपालिका हँडओव्हर झालेलीच नाही आहे. आणि हे जे कामं केलेले आहेत हे MMRDने त्यांच्या फंडातून केलेले आहेत. आणि जर तसं जर बघायला गेला मॅडम, तुम्हाला दाखवतो मी, चला इथे या म्हाडा कॉलनीमध्ये गटर आहे ना, ॲक्च्युली आहे ना ते गटर आहे ना, त्या सिमेंटने त्या मातीने ते ह्यांनी भरलेलं आहे सगळं ते गटर.
सिर्फ
ह्यांनी काय केलं, जे गटर 1.5 फुटाचं गटर आहे त्या 1.5 फुटाच्या गटरावरती 3 फुटाचं ढाकण लावलं आणि 3 फुटाचं झाकण लावून तिचं बिल पास करून घेतलेलं आहे.
मैम।
खाली पाण्याचं ड्रेन तसंच प्रॉब्लेम आहे. काय काम केलं सांगा ना त्यांनी.
आपण एका एका प्रश्नाची उत्तरं घेऊया. मी महिलांकडे जाणार आहे. शौचालय जो है वो अभी उपलब्ध हुए हैं क्या अभी भी बाहर ही जाना पड़ रहा है?
अभी भी बाहर ही जाना पड़ रहा है पब्लिक को. ऐसा कुछ नहीं है कि वो प्राइवेट में जा रहे हैं, 2 रुपये जो टॉयलेट के लगते हैं वैसा जाते हैं. कोई घर में है किसी का ऐसा ज़्यादा तो इस
लेकिन बहुत जगह पे अवेलेबिलिटी है क्या, शौचालय है क्या जाने के लिए या बाहर जाना?
प्राइवेट शौचालय है, ऐसा शौचालय मतलब बाहर घर में नहीं है ना, है प्राइवेट हाँ बहुत से।
प्राइवेट शौचालय है क्या? मुबलक है, बहुत है. मी सेनेकडे जाणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की शौचालयाचा प्रश्न आहे, महिलांना सर्वाधिक याचा त्रास होतो. तुमचं म्हणणं काय? प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही कुठल्याही पक्षात असू द्यात, महिलांसाठी शौचालय या वॉर्डामध्ये झाली आहेत का?
नक्कीच कमी प्रमाणात आहे, झालेले आहेत, परंतु त्यांची निगाही राखली गेली नाही आहे. कारण आता म्हणतात ना 2 रुपये 5 रुपये द्यायला लागतात, हे अगदी लांछात्मक गोष्ट आहे. महिलांसाठी पैसे देऊन जर या शौचालयासाठी जावं लागत आहे ते आधी व्हायला नाही पाहिजे. कारण आपण हे लोकप्रतिनिधीमधून निवडून येतो, नगरसेवक हा लोकांसाठी असतो, तो त्याने जर अशा प्रकारचे बाथरूम जर बांधून दिले आणि पैसे द्यावे लागत असतील तर ते हे चुकीचं आहे. महिलांनी कुठे जायचं, कारण हा एक स्लम एरिया आहे.
तुम्ही पैशांचा मुद्दा उपस्थित केलाय. मला शिवसेनेला एक प्रश्न विचारायचा आहे. पालिकेमध्ये तुमची सत्ता आहे, राईट टू पी नावाची चळवळ चालू आहे, तर तुम्ही पक्ष म्हणून सत्ताधारीमधून मुंबईमध्ये आता एक प्रस्ताव सुद्धा मांडण्यात आला, हगणदरी मुक्त मुंबई म्हणून आपण जाहीर करू शकतो. परिस्थिती आहे अशी, तुमचं म्हणणं काय?
शिवसेने संपूर्ण बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेने सुलभ शौचालय आणि सार्वजनिक शौचालय प्रत्येक सगळ्या एरियामध्ये बांधण्याचं काम चालू केले आहे. खूपसे बांधलेले आहेत. शिवसेनेच्या प्रत्येक नगरसेवकाच्या एरियामध्ये जाऊन बघा, तिथं संडासाचा काही प्रॉब्लेम नाही, हागणदारीचा पण काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यांनी सगळीकडे सुविधा झालेली आहे.
अहो, कशाला आगेंदारचा कसला ना मॅम, काय नाही म्हणता मॅडम. अहो एक मिनिट, जास्त कशाला, एक मिनिट, एक जास्त कशाला, एक एक थांबा, जास्त कशाला.
मैम पैसा नहीं हुआ, डेवलपमेंट नहीं हुआ।
आपण आहे ना इथे उभा राहिलो ना एक 100 मीटरच्या अंतरावरतीच, हे फक्त आहे ना हा कॅमेरा असाच घ्या, असाच जाऊ. या गटराच्या पलीकडे जर बघितलं ना, कमीत कमी शेकडो लोक आहेत ना साठेनगर मधल्या उघड्यावरती बसलेले आहेत.
अभी बैठे हुए आपको रोड में दिखेंगे, कुछ भी नहीं डेवलपमेंट।
आता सध्याची परिस्थिती, हा कॅमेरा घ्या, चला तिथे समोर लगेच दिसेल ऑन the spot.
डेवलपमेंट नाम के मैम सिर्फ paper में दिखाना, कोई डेवलपमेंट नहीं हुआ।
कुठलं बाथरूम कुठलं काय आहे,
सिर्फ कैमरे आके लोग बड़ी बड़ी बात करके डेवलपमेंट के आपको लाइव दिखाता हूँ, 2 मिनट चलिए बाहर।
इथे बाजूलाच आहे, बाजूलाच आहे शौचालय.
विकास
मॅडम, मॅडम, हे जे म्हणतात की महानगरपालिकेच्या शौचालयाचे पैसे घेतले जातात, आता खास कॅमेरा घेऊन इथे मोहिते पाटीलला चला, 2 शौचालय MSDP मधून बांधलेले आहेत, एकही रुपया लोकांकडून घेतला जात नाही. हा एकही रुपया आम्ही घेतो.
एकही रुपया घेतला जात नाही. काही काही शौचालय असे असतील की पैशावरती जे काय संस्थेने कुठल्या बांधले असतील तर तिथे जर 2 रुपये नाही घेतले जाणार तर त्याची स्वच्छता पण कोण करणार? त्याचे पैसे दिले जातील ना. ते स्वच्छता नाही केली, मेंटेनन्स कुठून आणणार? नगरसेवक प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्याला मेंटेनन्स देणार नाही, कुठलेही नगरसेवक असले तर.
देऊन टाका ना सरकारला चालवायला. तुम्ही कशाला घेता तुमची संस्था लोकांना तुम्ही देता कशाला?
हां, आमच्या संस्थेला नाही, कुठल्याही संस्थेने बांधले असेल तर.
द्या ना महानगरपालिकेला.
तुमचं
महानगरपालिकेने तो नियम केलेला आहे. महानगरपालिकेने MSDP शौचालय बनवते आणि एखाद्या संस्थेला ते मेंटेनन्स साठी देते, हे महानगरपालिकेचा नियम आहे. सत्ताधाऱ्यांना विचारा.
ताईंनी मुद्दा मांडलेला आहे की शौचालयात पैसे घेतले जातात तर मेंटेनन्स कसा करणार, हा एक मुद्दा आहे.
स्थानिक लोग हैं।
पण दोन मुद्दे इथे आहेत की तितकीशी अवेलेबिलिटी या ठिकाणी नाही. आपण पाहिलं की सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की शौचालय काही ठिकाणी पैसे घेतले जातात पण मेंटेनन्ससाठी घेतले जातात. विरोधकांचं म्हणणं आहे की पण सगळीकडे शौचालयच पोहोचलेली नाही आहे, त्यात सुद्धा भ्रष्टाचार आहे. काही स्थानिक लोक आहेत, काय मावशी सांगाल, तुम्ही इतके वर्ष इथे राहता, काय वॉर्डमध्ये परिस्थिती आहे, कुठले प्रश्न, काय कामं झालेली नाही आहे?
आमच्या वार्डमध्ये खरं सांगायचं म्हणजे सत्य बोलायचं असेल तर लोकरे साहेबांनी जी आमची कामं केली, इतर कुठल्या पक्षाने आमची कामं केलेली नाही आहेत. कळलं का? त्यांनी आम्हाला पाण्यापासून आतापर्यंत, आमच्या बिल्डिंगच्या घाणीपासून आजपर्यंत आम्हाला त्यांनी जे सहकार्य केलं ते आत्तापर्यंत कुठल्या पक्षाने केलं नाही. ते शिवसेनेमध्ये जरी होते तरी पण आमच्या संगाती होते, काँग्रेसमध्ये गेले तरीही आमच्या संगाती आहेत. आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
17 वर्ष झाले आमचे इथे गार्डन सुद्धा नव्हते, मुलांना खेळायला गार्डन सुद्धा नव्हते.
आणि असं हां, आणि अजूनही आम्हाला त्यांची खंत वाटते की ते त्यांनी ते असावं म्हणून.
आता गार्डन पण बनवले त्यांनी.
आजी पक्षनिहाय बोलताय, त्यांचं म्हणणं ते एका व्यक्तीबद्दल बोलताय, एका नगरसेवकाबद्दल बोलताय. ते म्हणतात की जे ज्या ज्या पक्षात गेले तिथून त्यांनी कामं केले, एक वेगळा मुद्दा मांडलेला आहे. काय सांगाल, इथे जी म्हाडाची जी कॉलनी आहे ती रेल्वेमधून जे उचललेले लोक आहेत त्यांची ही संपूर्ण कॉलनी आहे. विशेष म्हणजे याचा विकास जो आहे किंवा याचं रोजचं मेंटेनन्सचं जे काम आहे त्याची जबाबदारी BMC किंवा MMRDA कडे नसून तुमच्याकडे आहे.
असोसिएशनकडे.
काय प्रश्न आहेत, किती लोकांची वस्ती आहे, काय प्रश्न बाकी आहेत?
या ठिकाणी मॅडम 2000 साली पुनर्वसन जेव्हा रेल्वेच्या बाजूचं झालं तर या ठिकाणी 2500 लोकांचं पुनर्वसन झालं. सुस्थितीत ह्या बिल्डिंग नव्हत्या, त्याच्यासाठी आमचं MMRDA association आणि मध्यवर्ती महासंघाच्या माध्यमातून केलं. पण आता या ठिकाणी अनेक लोकांनी एकामेकावर आरोप केले. नगरसेवक म्हटलं त्यात नगराचा सेवक असतो, त्या नगरसेवकाने आपल्या नागरिकांसाठी काय केलं पाहिजे, मात्र ते नगरसेवक विसरलेले आहेत. सुरुवातीच्या टायमाला आम्हाला काही समस्या होत्या त्या सोडवल्या, पण त्याच्यानंतर गेल्या आता 5-6 वर्ष झाली त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडे संपर्क करतो ना, समस्या अशी आहेत की गटाराची जी लाईन आहे, शिवरेज लाईन आहेत, त्या पॅक आहेत, त्यामुळे सगळ्या बिल्डिंगी वाहत असतात. आजूबाजूचा जो परिसर त्यांनी काँक्रिटीकरण दिला होता तो 2 वर्षामध्ये तो काँक्रिटीकरण सगळं गेलं आणि तिथं घाणीचं साम्राज्य आलेलं आहे. दुसरा प्रश्न म्हणजे या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यामुळे जे प्रदूषण होतं त्या प्रदूषणामध्ये इथं राहणाऱ्या लोकांना MDR TB सारखे जास्त पेशंट या विभागामध्ये आहेत. त्याच्यासाठी जे नगरसेवकांनी जे प्रयत्न करायला पाहिजे ते केलेच नाहीत. इथे शाळा असायला पाहिजे, काय ते 6 वार्ड आहेत, 6 वार्डामध्ये कुठेही शाळा नाही आहे, आहेत त्या प्रायव्हेट शाळा आहेत, BMCची कुठली शाळा नाही. हॉस्पिटल पाहिजेत, ते हॉस्पिटल नाही आहेत. अशा ज्या गोष्टी आहेत ते विसरलेले आहेत. फक्त लादी आणि गटार इतक्याच पुरताच नगरसेवक राहिलेला आहे, त्याच्या पुढे नगरसेवक पोहोचलेला नाही. त्याच्या पुढे पोहोचावा, नगरसेवकांनी अशा पद्धती कामं करावी अशी माझं मत आहे.
तुम्ही शाळेचा मुद्दा मांडलेला आहे, त्याचबरोबर त्यांनी आरोग्याचा प्रश्न मांडलेला आहे, काय सांगणार?
आणि एक मिनिट बरोबर आहे.
नाही, मी खरं सांगतो, <clears throat> सत्य परिस्थिती जर कोणी सांगितली असेल तर आमच्या महासंघाचे जे सेक्रेटरी आहेत जसाडे साहेब, त्यांनी सांगितलेली आहे. खऱ्या अर्थाने नगरसेवकाची कामे फक्त गटर साफ करणे आणि प्रामुख्याने तीनच कामं असतात. परंतु खऱ्या अर्थाने अगर सर्वे केला, लोकांच्या शब्दाने ऐकण्यापेक्षा खऱ्या अर्थाने सर्वे केला तर माहीत पडेल कामं झालेलीच नाही. टॉयलेटची कामं तर आहेच नाही. त्यानंतर एक लाईटीचं खांबाचं काम झालं, ते पण एका वर्षात असं झालं की ते खांबा आता पोल डेकोरेशनसाठी वापरलं जातात. त्यानंतर जे मॅडमने गार्डनबद्दल सांगितलं ते गार्डन 4 वर्षानंतर आज बनलेलं आहे. त्यानंतर गटाराची जे नाही ना बरोबर आहे, प्रोसिजर इलेक्शनच्या अगोदरच येते, लक्षात ठेवा, हे सर्वांना माहिती आहे. प्रत्येक प्रोसिजर इलेक्शनच्या अगोदर येते, त्याशिवाय 4 वर्ष कुठली प्रोसिजर येत नाही. त्यानंतर बाजूला एक मोठं गटार आहे, ते एवढं भरलेलं असतं, तुम्हाला काय सांगू. आम्ही लेटर मारतो, आमचे पत्रकार त्याच्यामध्ये न्यूज लावतात, त्यानंतर ते भरलं जातं. मुलं शाळेसाठी बसस्टॉपवरती उभे असतात, त्या गटाराचे झाकणं असतं, ढापे ज्याला म्हणतात, ते ढापणं आम्ही कंप्लेंट केल्याशिवाय ते ढापणं लावले जात नाही. मला सांगा, हात जोडून तुम्ही मतं मागायला येतात, हात जोडून तुम्ही सगळं काही विचारायला येतात, मग तुम्ही लोक आम्ही आमच्या कंप्लेंट तुमच्यापर्यंत घेऊन काय यायच्या? तुम्हाला लोकांना कळत नाही तुमची कामं काय आहेत?
ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे की कंप्लेंट घेऊन काय जायचं. मी काँग्रेसकडे येणार आहे. हॉस्पिटलचं इथे जवळच डम्पिंग ग्राउंड आहे. आपण पाहिलं की या गेल्या वर्षभरामध्ये अनेकदा तिथे आगी लागल्या, आजाराचं प्रमाण जास्त आहे, पण हॉस्पिटलची काय सुविधा इथे आणि या विभागात एवढी लोकसंख्या असताना इथे शाळा का नाही आहे?
मॅडम, हॉस्पिटलचा प्रश्न वॉर्ड क्रमांक 137मध्ये साठेनगर म्हणून ही लोकवस्ती आहे. त्या लोकवस्तीमध्ये 2 वर्षापूर्वी लोकरे साहेबांनी एक स्वतः दवाखाना चालू केला, त्यानंतर प्रसूती निदान केंद्र चालू केलं.
खाजगी आहे पालिकेचं?
महापालिकेचं आहे. आज तिथे सर्व नागरिक त्याचा लाभ घेतात. म्हाडा कॉलनीमध्येही एक महानगरपालिकेची डिस्पेन्सरी आहे. ती डिस्पेन्सरी जी अद्ययावत करण्याचं काम त्यांनी केलं. डॉक्टर बसत नव्हते, ते डॉक्टर बसतात. विषय राहिला नाल्याचा. नाला वर्षातून 3 वेळा साफ केला जातो, परंतु संपूर्ण लोकवस्ती ही नाले शेजारी असल्याने तिथे नेहमी कचरा टाकला जातो.
आजही इथे म्हाडामध्ये भरपूर लग्नाचे कार्य होतात आणि पूर्णपणे कचरा का लग्नाचा सगळे ऑर्डर घेतात आणि तो कचरा नाल्यामध्ये असतो. तर नगरसेवकची काय सगळी जबाबदारी आहे का की तुम्ही घाण करणार आणि तिथे टाकणार तर ते उचलणार? गटार आहे, गटार साफ करणार, पण ते एवढे कचरा टाकतात, सगळे प्लास्टिकच्या पिशव्या, ताटं, फायबरची सगळे ग्लास सगळे आजही बघितलं तर तिथे सगळे पडलेले असतात.
पण साफसफाईसाठी जेवढं मनुष्यबळ लागतं तेवढं मनुष्यबळ आहे?
मॅडम,
मनुष्यबळ आहे त्यांचं, भरपूर आम्हाला मनुष्यबळ आहे आणि कुठल्याही कामासाठी आम्ही गेलो तर कधीच आम्हाला नाही असं होत नाही, सर्व कामं होतात.
नगरसेवकांनी जे कामं करायची होती त्याच्या निम्मी कामं त्यांनी केलेली आहेत, पण त्यांना आणखीन संधी द्यायला हवी होती. पण निवडणूक आयोगाने त्यांना हा वार्ड नाकारून काय साध्य केले ते माहिती नाही. त्यांनी भरपूर कामं केलेत. आमच्या बिल्डिंगचा आजूबाजूचा परिसर नाही, त्यांना हा वार्ड नाकारण्यात आलेला आहे ना.
त्यांना नाकारलं म्हणजे काय केलं? का का
काय माहिती नाही कशामुळे नाकारण्यात आलाय. पण एक मॅडम सत्य आहे, आमच्या आजूबाजूला त्यांनी लादीकरण केलंय, गार्डनचं काम वगैरे केलेलं आहे.
शाळा शाळा एवढा मोठा प्रभाग आहे, इथे महापालिकेची शाळा का नाहीये?
ma'am, hospital ma'am, hospital एक मिनट मैडम, यहाँ महापालिका की साले की जो रिजर्वेशन की जगह थी वो गवर्नमेंट ने शिफ्ट करके उधर दे दी. अभी शिफ्ट गवर्नमेंट की जो जगह है, सरकार बीजेपी सरकार की है. और रहा सवाल हॉस्पिटल का, इस मैम
नहीं, गवर्नमेंट ने जो आरक्षित स्कूल के लिए जगह थी वो
वो ये जगह थी, वो शिफ्ट करके अभी आगे नाले में दे दी.
ही जी जागा आहे ती राज्य सरकारकडे येते की पालिकेकडे येते?
राज्य सरकारकडे येते.
राज्य सरकार.
ऐका ऐका, राज्यामध्ये तुमचं किती वर्ष सरकार होतं?
ते त्यात ते तेव्हा तेव्हा बदललेलं गेले नाही, आता बदलले ते, आता कन्स्ट्रक्शन चालू होते.
पण मग जेव्हा बदललं नव्हतं.
मैडम, एक मिनट में अभी आपको एक चीज बोलना चाहता हूँ. पिछले 15 साल से महानगर पालिका में शिवसेना की सरकार है और स्टैंडिंग कमेटी के चेयरमैन राहुल शेवाले थे, सुनिए आप, और उन्होंने दो बार शताब्दी हॉस्पिटल में 200 वार्ड का इनॉग्रेशन करने के बाद आज तक उसका कंस्ट्रक्शन का कोई काम चालू नहीं हुआ. सिर्फ इनॉग्रेशन करते शिवसेना सरकार और हर वार्ड में नया, मैडम, हर वार्ड में नया वो नहीं बनता हॉस्पिटल, एक ही जगह बनता है बड़े एरिया में.
आमचं सरकार होतं, आमचं सरकार होतं,
वो शताब्दी में इन्होंने दो बार ओपनिंग किया है 200 बेड का, जो आज तक कंस्ट्रक्शन काम चालू नहीं किया.
कभी हुआ नहीं है.
त्याचं उत्तर आपण शिवसेनेकडून घेऊ, त्याचं उत्तर आपण शिवसेनेकडून घेऊ. पण जो आरक्षित वॉर्ड आहे, ते आरक्षित जी जागा आहे शाळेसाठीची जी ट्रान्सफर केली, पण ज्या वेळेला ती बदलली नव्हती त्याच्या पूर्वी हे काम का नाही झालं?
कौन? हाँ, ती बदलली गेली आता.
त्यापूर्वी
नहीं, हमने हमने खुद डाला था मैडम प्रस्ताव, मैं खुद उसका वो मैंने एप्लीकेशन की थी यहाँ पे स्कूल के लिए, लेकिन सरकार बदल दी.
बऱ्याच संस्थांनी ऍप्लिकेशन केले होते.
अभी क्या कर सकते हैं? अभी जस्ट कंस्ट्रक्शन काम चालू है अभी 6 महीने पहले.
नहीं नहीं, मैं क्या बोलती हूँ कि अभी सेना भाजपा की सरकार है, अभी सेना भाजपा की सरकार है.
हाँ
इनका कहना है कि स्कूल का जगह है वो उसका रिजर्वेशन बदला हुआ है, तो उसके पहले क्यों नहीं स्कूल बांधी गई, ताकि रिजर्वेशन बदलने के पहले स्कूल हो जाती?
मैडम, मैंने खुद प्रस्ताव डाला था इस जगह के लिए, लेकिन अभी सरकार ने अभी रिजर्वेशन बदल के यहाँ पे अभी बिल्डिंग का काम चालू है जस्ट अभी अभी.
मॅडम, एक मिनिट, राष्ट्रवादीवाले पण सत्तेत होते, त्यांना विचारा ना.
राष्ट्रवादीवाले पण सत्तेत होते, त्यांना विचारा, त्यांना विचारा.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक ऐकून का. ठीक आहे, आमचं बोलतो, आमचं राष्ट्रवादी काँग्रेस सरकारचं 15 वर्षाचं सरकार होतं, आम्ही मान्य करतो. आज जर या तुम्ही जर बिल्डिंग बघितल्या तर या बिल्डिंगला कलर लागलेला आहे, या बिल्डिंगचे लिकेजचा प्रॉब्लेम केलेला आहे. MMRDनी, ऐको जरा ऐका, MMRDने काम केलेलं आहे, MMRDचा फंड त्याला वापरला गेलेला आहे.
मी कुठल्याही, थांबा, मी कुठल्याही पक्षाकडनं बोलत नाहीये. आज MMRDचा फंड 6 कोटी 95 लाखाचा जो आणला आम्ही, कमीत कमी 7 कोटीचा फंड आमच्या असोसिएशननी आणि लोकरे साहेबांनी मदत करून आणले.
कोणी आणला मावशी? हा बरोबर आहे. एका धर्तीवरती बोला, कधी काँग्रेसवाले बोलताय, कधी नगरसेवकांनी केलं बोलताय, कधी बोलताय आमच्या असोसिएशनने केलं.
नाही नाही, काँग्रेसवर नाही, नाही नाही, असोसिएशननी केलेलं आहे.
मी एक म्हणतो की आम्ही ऐका ऐका या ठिकाणी आम्ही जो हा फंड आणला तो 2009ला आम्ही फेडरेशन सुरू केलं. 2000 फेडरेशन सुरू करून MMRDशी आम्ही संपर्क केला आणि MMRDच्या संपर्कातून.
हा जो प्रश्न आहे, ही भांडणं तशीच चालू राहणार आहे. यांचं म्हणणं आहे सगळे पक्ष एकमेकांवर जबाबदारीची ढकलाढकली करतायत. काँग्रेस राष्ट्रवादी बोलताय की जे प्रश्न आहेत ते शिवसेनेने उद्भवलेले आहे. शिवसेनेचं म्हणणं आहे की काँग्रेसने कामं केली नाहीत, आम्हाला जे कामं करायची होती ती केलेली आहेत. हा वाद सुरू आहे, पण लोक कोणाच्या पारड्यात मतदान टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सह सोनाली, महाराष्ट्र वन.